नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या विशेष एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विशाल. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर अचानक वातावरण सगळं बदलून गेलंय. मनोज जरांगेंनी सुरेश धसांवर विश्वासघातकी टीका केली आहे. सुरेश धस यांच्या क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तिकडे धनंजय मुंडे यावरती शांत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनीच हा गौप्यस्फोट केल्यामुळे सुरेश धसांची अडचण झाली आणि स्पष्टीकरण नेमकं कोणत्या विषयावर द्यायचं हेच त्यांना कळत नाहीये. यावरनं एकीकडे आतापर्यंत ते ज्या लढाईमध्ये होते त्या लढाईतले लोकच त्यांच्यावर आता टीका करतायत, त्यांच्यावर आसूड ओढतायत. याच्यावर मी प्रतिक्रिया घेणार आहे लक्ष्मण हाके यांची, ओबीसी नेते. तुम्ही जरांगेंची प्रतिक्रिया ऐकली असेल, सुरेश धसांच्या आणि धनंजय मुंडेंच्या भेटीची बातमी कालपासून ऐकली असेल. तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे याच्यावरती?
हे बघा, मी अ, ज्यावेळी अ, अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे किंवा काय ह्या दृष्टिकोनातून अ, महाराष्ट्रभर अ, जरांगे पाटील, सुरेश धस साहेब हे सगळे मोर्चे घेत होते आणि प्रचंड महाराष्ट्रामधलं वातावरण संवेदन संवेदनशील बनलेलं होतं. एकमेकांशी बोलणं लोकांचं बंद झालेलं होतं. एकमेकाला आरोपीच्या पिंजऱ्यात लोकं उभी करत होती. एकमेकाशी बोलणं बंद झालेलं होतं. या सगळ्या गोष्टी घडत असताना अ, त्याच वेळी एक अ, कोल्ड वॉर या दोन माणसांमध्ये होतं. मी त्यावेळीही बोललो होतो. त्यावेळेचं मी व- हवं तर फुटेज मी परत महाराष्ट्रासमोर पा- देऊ शकतो. मी त्यावेळी बोललो होतो की अं, चन्ना टन्नाच्या भाषेत बोलणाऱ्या जरांगेंची जागा अण्णा म्हणजे सुरेश धस यांनी घेतलेली आहे आणि ह्या दोघांमधला हा सुप्त संघर्ष आहे. दुर्दैव असं आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येसारखा संवेदनशील विषय मात्र एका सामाजिक प्लॅटफॉर्मवरती आलेला होता आणि सामाजिक प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर या संवेदनशील विषयाच्या आडून एक समाज टार्गेट होत होता, काही नेते टार्गेट होत होते आणि या सगळ्या लोकांना जी काही एक सामाजिक दरी मा-, अ, मराठवाड्याच्या भूमीमध्ये गेल्या वर्ष दीड वर्ष दोन वर्षापासून, अ, झालेली आहे, त्याच्यामध्ये या प्रकरणामुळे या संवेदनशील आम्ही कायम म्हणत होतो की आरोपीला जात असत नाही, धर्म असत नाही, पंथ असत नाही, आरोपीला जी आपल्या कायद्यानं सजा शिक्षा जेवढी कठोरातली कठोर शिक्षा होईल ती मिळाली पाहिजे अशी आमची भूमिका होती. आम्हाला सुद्धा जातीवादी ठरवलं गेलं, आम्हाला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं. पण काल दिवसभर, अ, या महाराष्ट्रामधील स्वतःला एक सो कॉल्ड नेते समजणारे, महात्मा समजणारे अ, श्री-, श्रीयुत जरांगे साहेब कालपासून सुरेश धसांवरती आगपाकड करताना दिसून येत आहेत. म्हणजे आम्ही जे म्हटलेलं होतं ते आज त्यांच्या या कृतीमधून, त्यांच्या वक्तव्यामधून, त्यांच्या भूमिकेवरून हे दिसून येतंय की जरांगे आणि सुरेश धस साहेब या दोघांचा खूप मोठा संघर्ष होता आणि त्या संघर्षापोटी, अ, ओबीसी टार्गेट होत होता, ओबीसी अंतर्गत येणारा वंजारी टार्गेट येत होता आणि ते आरोपी वंजारी समाजाचे आहेत आणि त्यांचे त्यांच्याबरोबर संबंध आहेत म्हणून, अ, मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, अधिकारी असतील, पुन्हा शिक्षक असतील, मग रोस्टरवर आले, मग त्या अंजलीताई दमानिया नावाच्या so called worker, social worker त्या सुद्धा म्हणाल्या, त्यांनी सुद्धा जातीवाद करावा, त्यांनी सुद्धा जातीवर बोलल्या, त्या सुद्धा रोस्टरवर बोलल्या, त्या अधिकाऱ्यांवर बोलल्या. मला सांगा, महसूलचे अधिकारी, शिक्षक यांचा इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय संबंध असू शकतो? हे जे काही जातीवादाचं वातावरण त्या मराठवाड्याच्या भूमीमध्ये झालेलं होतं, याला जबाबदार जेवढे मनोज जरांगे आहेत, त्याच पद्धतीनं धस साहेबांनी सुद्धा लोकनियुक्त प्रतिनिधी असून आष्टी पाटोदा शिरूरचं लोकप्रतिनिधित्व करतात, आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांना ओबीसीनी मतदान दिलेलं आहे, त्यांना वंजारीनी मतदान दिलेलं आहे, माळीनी मतदान दिलेलं आहे, धनगरांनी मतदान दिलेलं आहे, असं तेच सांगतात आणि विजयी सभेमध्ये सांगतात. आणि तरी सुद्धा ते रोस्टरवर बोलले, ते जातीवरती बोलले, आरोपींची जात काढून बोलले. खरं तर हा या दोघांमधला खूप मोठा सुप्त असा संघर्ष या महाराष्ट्रामध्ये होता आणि दुर्दैवानं स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येचं भांडवल काही लोकांचं राजकारण संपवण्यासाठी आणि स्वतः स्वतः मीडियामध्ये आणि स्वतः खरं तर जरांगेंचं आंदोलन हे संपलेलं आंदोलन होतं. त्याला खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये प्रतिसाद भेटेनासा झालेला होता. त्याच जरांगेंनी या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा एक चपकलपणे वापर करून घेतला आणि परत स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न केला. हे दुर्दैव आहे. आणि कालपासून त्यांची जी धडपड चालू आहे ती स्वर्गीय संतोष देशमुख त्या घटनेमधलं गांभीर्य हे बाजूलाच राहिलं. ते कालपासून धस अण्णांवरती टीका करतायत. आता ते धस अण्णा त्यांना शत्रू वाटायला लागलेले आहेत. आता काय खरं तर महाराष्ट्रामधली जनता या दोघांकडं काय कशा भावनेतून पाहावं, कसं व्यक्त व्हावं, हेच आता जनतेला कळेनासं झालेलं आहे.
पण जर जरांगे म्हणत असतील की तुम्ही धनंजय मुंडेंचा द्वेष करायचा, धनंजय मुंडेंना शिव्या घालायचा, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागायचा, त्यांचे घोटाळे बाहेर काढायचा आणि तुम्हीच ते आजारी असताना जाऊन भेटता, मग या देशमुख कुटुंबाने कोणाकडे पाहायचं, असे जरांगेचं म्हणणं, त्यात चुकीचं काय वाटतंय?
नाही नाही जरांगेंचं म्हणणं जरी असलं तरी शेवटी सुरेश धस हे आमदार आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसारच मला सगळी लोक मतदान करतात असंही त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
परत याच्या पलीकडे जाऊन आम्ही एका पक्षाचे सत्ताधारी पक्षातले आहोत ही धस अण्णांची मर्यादा आहे.
हम्म.
आणि याच्याही पलीकडे जाऊन काही कामानिमित्त गेले का काही प्रकरणानिमित्त गेले, कशानिमित्त गेले, काय गेले, कशासाठी गेले ते त्यांनी जाहीर केलेलं आहे, अजून जाहीर करत राहतील.
हम्म.
आणि लोकनियुक्त प्रतिनिधी ज्यावेळी आमदार होतो त्यावेळी त्यांना सग सगळ्या लोकांच्या समस्यांना, प्रश्नांना भेटावं लागतं, बोलावं लागतं.
हम्म.
आणि धनंजयराव मुंडे साहेब हे मंत्री आहेत आणि त्यांच्यावरती असं काय आरोपी म्हणून सिद्ध झालेत का ते? आणि त्यांना भेटलं म्हणून त्यांनी एवढं ही जी काय आगपाकड करतायत ते, हे जातीवादी मानसिकतेचं हे लक्षण आहे जरांगेंचं. जरांगे हा प्रचंड जातीवादी, डोक्यामध्ये एका बाजूला म्हणायचं ओबीसी आणि आम्ही भाऊ भाऊ, आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या हक्क आणि अधिकाराचं आरक्षण आम्हाला पाहिजे, कसं देत नाही बघू, उरावर बसून घेईन, आणि ओबीसीचे नेते टार्गेट करायचं. हे जरांगेंचं आज धनंजय मुंडे टार्गेट आहेत. पण काही दिवसापूर्वी पूर्वी छगनराव भुजबळ टार्गेट होते.
हं.
त्याच्यापूर्वी अनेक अनेक नेत्यांची नावं मला तुम्हाला सांगता येतील. स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्या हे अलीकडचं प्रकरण झालं. लक्ष्मण हाकेनी उपोषण केलं किंवा ओबीसीची बाजू मांडली म्हणून पाच वेळा फिजिकली अटॅक या लक्ष्मण हाकेवरती झालेला आहे. मग ह्या जरांगेंना काय महात्मा ही उपाधी द्यावी काय? जरांगे काय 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 म्हणावं या जरांगेंना?
हं.
कुठूनही जातीवादी भूमिका घेणारा, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर बसून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारा हा माणूस. अरे काल परवाची गोष्ट आहे, दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे साहेब. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बारा तेरा करोड जनतेनं लोकनियुक्त असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना शिवराळ भाषेत बोलणारा, अरे तुरेच्या भाषेत बोलणारा हा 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 मराठा समाजाला नेता हवाय.
हं. हं.
हा आरक्षणाची लढाई लढू शकतो की या महाराष्ट्राच्या नागरिकाला त्याच्या हक्क अधिकाराविषयी दुस्वास, तिरस्कार, शिवराळ भाषेत त्यांना बोलणं, ओबीसींना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं.
हं.
ओबीसीचं आमचं भांडण नाही, छगन भुजबळचं आमचं भांडण आहे, त्या येवल्याच्या माणसाचं आमचं भांडण आहे. हे हे कशाचं लक्षण आहे?
हं. पण हे सगळं तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली, म्हणजे जो काही वाद चालू होता ती सेटलमेंट झाली आहे? कारण बावनकुळेंचा म्हणजे भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत, खरं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर असल्यामुळे ते अशा वादात मध्यस्थी करणं अपेक्षितच नाही आणि ते करणारे नाहीयेत. त्यांच्याकडून अपेक्षा पण ठेवली नाही पाहिजे. पण प्रदेशाध्यक्ष या नात्याने भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी मध्यस्थी केली. अ, सुरेश धसांचा लढा आता तो तो काही तीव्र झाला होता खूप, तो थंड होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, थंड होईल. बघा, एक तर विषय असा आहे, ही पॉलिटिकल माणसं आहेत, राजकीय माणसं आहेत आणि विशेष म्हणजे ही सत्तेतली माणसं आहेत.
हं.
धनंजय मुंडे साहेब मंत्री महोदय आहेत, बावनकुळे साहेब महसूल मंत्री आणि पर्यायानं भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि सुरेश धस त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत. आणि सत्तेत असल्यानंतर ज्यावेळी एका सत्तेतलाच आमदार, मीच प्रश्न उपस्थित केलेला होता की विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी फडणवीस साहेबांनी काही धसांवरती टाकली का, की सत्ताधारी पक्षातल्याच एका मंत्र्यावरती जो रात्रंदिवस त्यांचा एककलमी कार्यक्रम आहे की धनंजय मुंडे यांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती टीका करणं, त्यांना बदनाम करणं, त्यांना डॅमेज करणं, ही आम्ही भूमिका घेतलेली होती.
हं. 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 हं.
आणि ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडलेला होता की सत्ताधारी पक्षातल्याच एका मंत्र्यावरती भाजपचाच एक आमदार वारंवार सातत्यानं टीका करतोय, हे हे न उलगडलेलं कोडं होतं महाराष्ट्रातल्या लोकांना, पब्लिकला.
हं. हं.
आणि त्यामुळं जर त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंनी काय भूमिका घेतली, काय चर्चा झाली, किंवा धनंजय मुंडे साहेबांनी काय भूमिका घेतली किंवा काय बोलणं झालं, किंवा धस साहेबांनी त्यांच्याशी काय, हा तपशील बाहेर नाही आलेला.
हं.
तपशिलावर तपशील ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी तुम्हाला आम्हाला त्यावरती व्यक्त होईल. एक तर गुन्हा घडलेला आहे, गुन्ह्याची पार्श्वभूमी वेगळी आहे, गुन्ह्याचे सगळे आरोपी पकडले गेलेले आहेत. त्या आरोपींना जी काही शिक्षा व्हायची ते होणार आहे, त्याच्यावरती या सगळ्या गोष्टी होणार आहेत.
हं.
मला वाटतंय या सगळ्या गोष्टीमध्ये धनंजय मुंडे साहेबांना जर आरोप असते किंवा ती इन्व्हॉल्वमेंट असती किंवा इन्व्हेस्टिगेशनमध्ये काही त्यांच्यावरती त्यांची काय इन्व्हॉल्वमेंट असती तर त्यांच्यावरती टीका होणं साहजिक होतं. परंतु आरोपींची जात शोधणं, आरोपींची आडनावं शोधणं, आरोपीचे संबंध शोधणं शोधणं आणि म्हणून मग हेच आरोपी आहेत असं म्हणणं म्हणजे आका आकाचा आका, आकाचा आका, आकाचा आका, मग आका आता प्रत्येक तालुक्यामधले जिल्ह्यामधले आका समोर यायला लागलेले आहेत.
हं. हं.
पुणे जिल्ह्यामधल्या घटना घडतायत.
हं.
अगदी काल परवा त्या भोरमध्ये एक मॉबली म्हणजे ऑनर किलिंग झालेलं आहे काल परवा. मग आता तिथं काय करायचं?
हं. बरोबर.
त्याच्यावरती कोण बोलत नाही, त्यावरती अंजली दमानिया येत नाहीत किंवा त्याच्यावरती इथले लोकप्रतिनिधी बोलत नाहीत.
हं.
मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये एक धनंजय मुंडे मंत्री महोदय आहेत आणि त्यांना टार्गेट करावं आणि त्यांचा राजीनामा घ्यावा आणि मग आपलं काय होतंय का बघावं. ह्या अशा अशा कोणाचे काय अँगल आहेत, कोणाचा सोशल अँगल आहे, कोणाचा कुठला अँगल आहे, कोणाचा राजकीय अँगल आहे, काय म्हणजे अनेक अँगल आहेत आणि प्रत्येक जण आपली पोळी शेकण्याचा प्रयत्न करतोय आणि इथल्या इन्व्हेस्टिगेशनवरती, न्यायव्यवस्थेवरती, पोलीस प्रशासनावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय. ही जी काय मोडस ऑपरेंडी आहे ती घृणास्पद आहे. म्हणजे करावी तेवढी टीका यांच्यावरती कमी.
हं. पण या सगळ्या प्रकरणात अ, सुरेश धस यांच्या क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होणं स्वाभाविक नाहीये का? पाच फेब्रुवारीला ते पंकजा मुंडे यांच्या सोबत होते. तिथे त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला, तो वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. जे ते बोलून गेले होते त्या उत्साहाच्या भरात, ते निवळण्याचा प्रयत्न पाच फेब्रुवारीला केला. नंतर ते धनंजय मुंडेंना भेटतात. एकदा नव्हे दोनदा भेटतात. धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती जेवण करतात. यातनं सगळं हळूहळू निवळतंय असं वाटत नाही?
नाही, निवळते असं म्हणण्यापेक्षा हे बघा, ही राजकारणामध्ये सत्तेतली लोक आहेत. परत एकदा मला तसंच म्हणावं असं वाटतंय.
हं.
इन्व्हेस्टिगेशन तर सुरूच आहे, आरोपींना तर पकडलेलंच आहे, अजून एक आरोपी पकडणं बाकी आहे. ते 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 पोलीस प्रशासन आणि इथलं सगळं शासन प्रशासन त्या गोष्टी करेल. परंतु शेवटी हे लोकप्रतिनिधी आहेत आणि मग तालुक्याचा प्रश्न असेल, विधानसभेचा प्रश्न असेल, जिल्ह्याचा प्रश्न असेल, प्रश्न सोडवण्यासाठी तर एवढा दुरावा करून आणि एकमेकाला शत्रू म्हणून जर ते वागले तर उद्या तालुक्याचे प्रश्न आहेत.
हं.
एक प्रकरण, एक गुन्हा घडलाय आणि गुन्हा घडला म्हणून जर ते अबोला धरत असतील किंवा एकमेकाशी संवाद नसेल तर ते जिल्ह्याच्या आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून पुढे जाऊन त्यांना अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळं एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग लोकनियुक्त प्रतिनिधीमध्ये किंवा आमदारामध्ये, खासदारामध्ये, मंत्र्यामध्ये असलं पाहिजे.
हं.
ट्रायल म्हणून मीडिया ट्रायल, मीडियामध्ये स्पेस मिळते म्हणून रोज जर तुम्ही बेछूट आरोप करत सुटणार असाल आणि त्याला बेसिक नसेल, लॉजिक नसेल, पुरावे नसतील किंवा पुरावे असतील नसतील, नुसते आरोप करण्यानं काय होणार आहे?
हं.
तुम्हाला कोर्टात जावा, तुम्ही ते प्रश्न तसाच लावा, सोडवा. बावनकुळे म्हणालेलेच आहे, बावनकुळे साहेब म्हणालेलेच आहेत की आमचे मतभेद आहेत, मनभेद नाहीत किंवा काय ते आता ते त्यांना माहिती.
हं.
पण या या हे असं असेल तर राजकारणामध्ये पुढे जाऊन एकमेकांना समजून घेऊन पुढे जावं लागेल, बीड जिल्ह्याच्या किंवा बीड आणि मराठवाड्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून.
तुम्ही एकीकडे राजकीय राजकीय म्युच्युअल अंडरस्टँडिंग बद्दल बोलताय, पण जरांगेंनी त्यांच्या समाजाला एक वेगळाच मेसेज दिलाय की सुरेश धस आता विश्वासघातकी आहेत आणि त्यांना जवळही उभं करणार नाहीये. याकडे कसं बघताय?
नाही नाही जरांगेंनी जरांगेंना असं वाटतंय, आम्ही सोशल मीडियावर खूप पाहतो बारकाईनं, जरांगे छत्रपती शिवरायानंतर मीच, आणि ती स्वतःची गादी बनवू पाहतायत, गादी तयार करू पाहतायत.
हं. हं, हं.
आणि त्यांचं बघा, ते उपोषणाला बसणं असेल किंवा तिथं आजूबाजूला कोणाला फिरकू न देणं असेल, किंवा आता त्यांच्याबरोबर ते जुनी माणसं राहिलेली नाहीत.
हं.
आता प्रत्येक आंदोलनाला नवी माणसं त्यांच्या त्या आंदोलनामध्ये सामील होतात आणि प्रत्येक जण मग आता तर काल परवा तर त्यांची ती टोळी अख्खी हद्दपार झालेली आहे.
बरोबर. हं, हं, हं.
मग हद्दपारीची टोळी उद्या हेच जरांगे त्या हद्दपार झालेल्या लोकांना हद्दपारी रद्द करा म्हणून उपोषणाला बसतील.
हं.
त्यांच्या उपोषणाला कुठलंही संविधानिक कुठलंही लॉजिक नाहीये.
हं.
बेकायदा मागण्या करायच्या की ज्या शासनालाही त्याच्यावर तारेवरची कसरत म्हणजे शासनालाही काही करता येत नाही.
हं.
आता काल परवा त्या शिंदे समितीला, न्यायमूर्ती शिंदे समितीला जी मुदतवाढ दिली, हा काय होईल मुदतवाढ दिल्यानंतर?
हं, हं. हं.
शिंदे समितीची कार्यकक्षा कोणती आहे? बरं, तुम्ही काही संदर्भ शोधले म्हणून मराठा कुणबी होतो का, किंवा कुणबी मराठा मराठा कुणबी एक आहेत असं म्हणण्याचा अधिकार त्या शिंदे समितीला आहे का?
हं. हं.
आणि शिंदे समितीनं काही संदर्भ शोधले म्हणून त्यांना जातीचं सर्टिफिकेट देण्याचा अधिकार शिंदे समितीला आहे का?
हं, हं.
कार्यकक्षा त्या शिंदे समितीची तेवढी आहे का?
हं, हं.
हे प्रश्न विचार करण्यासारखे आहेत ना. शासन सुद्धा मला वाटतंय अशा खुळचट माणसाच्या नादी लागून जर काही निर्णय घेत असेल ना, आम्हाला उद्या एखाद्या वेळेस राज्यपालांना भेटावं लागेल, राज्यपालांच्या निदर्शनास आणावं लागेल.
हं, हं. हं.
मी मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की ओबीसीचे हक्क आणि अधिकार, संविधानिक अधिकार अशा खुळचट माणसाच्या नादाला लागून ती काय शिंदे समिती, शिंदे समितीला नेमूनच तुम्हाला काय करायचं असेल, कशाला राज्य मागासवर्ग आयोग ठेवलाय तुम्ही? राज्य मागासवर्ग आयोगाच्या कार्यकक्षा किंवा तशा पद्धतीचा डेडिकेटेड आयोग नेमावा या विषया संदर्भात.
हं. हं.
हे शिंदे समिती काय चाललंय, हे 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 योग्य नाही आहे या महाराष्ट्रामध्ये. मला वाटतं या चुकीच्या गोष्टी घडतायत आणि एका खुळचट माणसाच्या नादी लागून जर अशा गोष्टी घडत असतील ना, हे बेकायदा आहे, घटना विरोधी आहे हे. अहो, उद्या मराठा समाजाची जर या बोगस कुणबी दाखल्यांद्वारे त्यांचा दावा असतो नेहमी की सदतीस लाख दिले, पंचवीस लाख दिले, वीस लाख कुणबीचे दाखले दिले, एवढी पोरं पोलीसमध्ये भरती झाली, एवढी पोरं अमक्यात भरती झाली, हा जर दावा खरोखर जर खरा असेल ना, तर मला वाटतंय आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
हं, हं, हं.
मला कोणी जातीवादी म्हणतात, काही म्हणतात, ओबीसीची बाजू म्हणणं म्हणजे जातीवादी. साडेचारशे जातीच्या प्रवर्गाबद्दल बोलणं म्हणजे आम्ही जातीवादी. आणि हा शिवराळ भाषेत लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांना शिव्या घालणार माणूस, अरे तुरे बोलणार, तुला बघून घेतो म्हणणार, आणि त्याच्यावर कारवाई नाही.
हं. हं. हं.
हे काय कशाचं लक्ष नाही? घाबरताय तुम्ही जरांगेंना, घाबरतायत मुख्यमंत्री जरांगेंना, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ घाबरतं का?
हं.
त्यामुळे जरांगे नावाचा एक फालतू माणूस आहे, या माणसाच्या नादी सरकारनं लागू नये.
हं.
तर <clears throat> सुरेश धस यांच्या विषयावरती आपण बोललो. धनंजय मुंडेंसोबत त्यांनी जी भेट घेतली त्याच्यावरती लक्ष्मण हाके यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणावरती पहिल्यांदाच ते बोलले आहेत. तुम्ही बोललात त्याबद्दल खूप खूप आभार. तुम्ही खरं तर शेतात बसून बोलताय, तुम्ही आज उपलब्ध नव्हतात पण तरी तुम्ही प्रतिक्रिया दिली.
Yes. Yes.
तुमचे आभार.
Yes, yes.
या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओ.